हा व्हिडिओ आहे स्टारबक्स coffee लवर्ससाठी. सो मी स्टारबक्समध्ये आली आहे आणि ड्राईव्ह थ्रू ऑप्शनमधून coffee खरेदी करत आहे. सो इथे तुम्ही गाडीमध्ये बसूनच कॉफीची ऑर्डर देऊ शकता आणि गाडीमध्ये बसूनच पिकअप पण करू शकता. मी coffee लवर कधीच नव्हते, मी ॲक्च्युअल चाय लवर होते, पण स्टारबक्समध्ये coffee प्यायला लागल्यापासून मी आता coffee लवर झाली आहे. स्टारबक्समध्ये भरपूर प्रकारच्या coffee भेटतात, पण माझं फेवरेट आहे मोका कुकी क्रम्बल Frappuccino आणि याचं मला ॲडिक्शन लागलं आहे असं मी म्हणू शकते. त्याच्यामुळे मी आता घरीच बनवायला शिकली आहे. सो तुम्हाला पण दाखवणार आहे की कसं बनवतात. सो हे सगळं सामान घेतलेलं आहे. सो चला, हे आहे काऊ मिल्क, हे आहे almond milk, instant coffee, chocolate syrup, mocha syrup, coffee. हा आहे coffee फॉर्म आणि हा आहे क्रीमर आणि सिरप आणि हे आहे चॉकलेट्स चिप्स आणि हे आहे ओरिओ बिस्किट. सो चला आता आपण स्टार्ट करूया आणि सगळ्यात अगोदर मी बिस्किट्स काढून घेत आहे. आपल्याला हे मिक्सरमध्ये थोडं बारीक करून घ्यावं लागेल. मला ओरिओ बिस्किट अजिबात आवडत नाही, पण फ्रॅपेमध्ये घातलेले आवडतात. I don't know why. त्यानंतर मी घेत आहे चोको चिप्स. सो हे मी हर्षीजचे मिल्क चॉकलेट घेतलेले आहेत आणि हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेले आहेत. सो आता रेडी करते आहे मी इन्स्टंट coffee. सो त्यासाठी मी घेतलं आहे थोडंसं पाणी. सो हे बघा, आतमधून ही इन्स्टंट coffee अशी दिसते. सो जेवढी रिक्वायर्ड आहे तेवढी मी इथं घेत आहे. कोणाला स्ट्रॉंग हवी असेल तर ते जास्त घेऊ शकतात. सो इथे इन्स्टंट coffee आणि बेस रेडी आहे. सो आता लागणार आहे आईस क्यूब्स. सो इकडे फ्रीजमध्येच आईसची सिस्टम असते. सो आपल्याला तिकडे हव्या त्या शेपचा आपण आईस घेऊ शकतो. त्यानंतर मी आता त्याच्यामध्ये ॲड करत आहे इन्स्टंट coffee, बारीक केलेले ओरिओ बिस्किट्स आणि चोको चिप्स. सो हे आपण आपल्या अंदाजानुसार आणि आपल्याला टेस्ट कशी हवी आहे त्याप्रमाणे ॲड करू शकतो. त्यानंतर मी ॲड करत आहे हे काऊ मिल्क. हे कच्चंच मिल्क ॲड करत आहे. अमेरिकेमध्ये मोस्टली लोक कच्चंच मिल्क यूज करतात. त्यानंतर ॲड केलं आहे अल्मंड मिल्क आणि सगळ्यात मेन हा मोका सिरप. सो याच्यामध्ये डिफरंट फ्लेवर्स भेटतात. सो मी माझा फेवरेट चॉकलेट फ्लेवर आणलेला आहे. सो हे सगळं मी मिक्सरमध्ये ब्लेंड करून घेतलं आणि आता मी coffee ग्लास रेडी करत आहे. सो सगळ्यात अगोदर चॉकलेट सिरप मी ग्लासला सगळीकडे लावून घेतला. अगोदरच मी थोडासा coffee फोम ॲड करत आहे आणि त्यानंतर क्रीमर पण ॲड करत आहे. याच्यामुळे एक छान फ्लेवर येतो आणि जे काही ब्लेंड केलं होतं ते मी आता याच्यामध्ये ॲड करत आहे आणि याच्यावर परत आता मी क्रीम ॲड करत आहे फ्लेवरसाठी आणि फायनली अगेन चॉकलेट सिरप टेस्टसाठी. So finally mocha cookie crumble frappuccino ready झाला आहे आणि टेस्टला विचाराल तर ऑसम झाला आहे. अगदी स्टारबक्समध्ये मिळतो तसा, इवन त्याच्यापेक्षाही बेटर. सो तुम्हालाही आवडत असेल तर तुम्हीही घरी असं ट्राय करू शकता आणि पैसे पण भरपूर सेव्ह करू शकता, कारण स्टारबक्सची coffee खूप कॉस्टली असते.